चपल्या चोरीला जात्यात, त्याला CIDला फोन केला पाहिजे आता.
हा, बरोबर आहे.
बॉईज, लागा कामाला. ए, त्याला काय पाहिजे बघ छोटू.
काय पाहिजे? काय लय प्रद्युमननी मला CID CID म्हणून लागलं, कांदा कापायचं तर डोळ्यातनं पाणी पाहिजे ते आजच्या गाव.
जाऊन दे रे भावा.
काय करू, इथं केस बी आहे ना आपलं एक पण.
काय करतो, आपल्या नशिबाचं खेळ. काय करणार भावा, हाय आपल्याला हजरी 465 करावं लागते आता, काय पर्याय नाही. हे प्रद्युमनने लावला घोडा आपल्याला.
काय मग करत हे कापू कांदा आता मग.
जाऊन दे. हा, तुला काय पाहिजे भावा? हॅलो.
हॅलो, CID का? आमच्या सोन्याचे चपला चोरले गेलेत. लवकर लवकर या इथं, कंप्लेंट करायची आम्हाला. हा.
केस.
केस? कुठे केस?
Sir, case.
ह्यात केस नाही. कुठला केस म्हणतोय?
Sir, case case case.
केस.
Phone आलाय.
Phone phone sir, case case.
केस.
बरं झालं, 4 महिने इथं वडापाव तळून तळून कटाळा आलाय. आता केस आले, आता वडापाव तळायची गरज नाही. चला बया, गाडी काढ.
गाडी घ्या. मला गाडी घ्या मला.
म्हणा ते.
ये इथं.
मला वाटतं इथला फोन आला पुढचा आपला काहीतरी.
हो सर, यांचा फोन आला होता.
तुमचा फोन आला का?
कोण?
मी नाही ओळखला.
तू कोण आहेस?
ऍक्शन वर तुला कळलं नाही मी कोण आहे?
काम आहे, मी काय करू?
हे सर आहेत आमचे सर.
तुमची इथं चोरी झाली होती म्हणून फोन आला होता.
अहो तुमची केस आहे ना चपली चोरीची.
तुम्ही कॉल करता आम्हाला नाही CID
मी फोन केला ना
हा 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 हा
मध्ये?
दया अजित तोवर मला काय शोध शोधा, काय भेटतंय का सुरक्षा शोधा तोवर.
हा सर, माझं नाव अभिजित आहे, द्या सांगू मला.
हे जा बिजी शोध जा, मला नको शिकू, तू साहेब कमी आहे. बरं आतापर्यंत तुमच्या इथे चपल्या गेल्यात किती गेल्या?
हा. ते तुझं काम आहे, मी काय करू?
तुमचं लक्ष नाही पुढं काय कसं काय होतंय.
मी काय तिकडे बघत बसू का? तुझं काम आहे.
अच्छा ठीक आहे, तुमच्याकडे CCTV footage आहेत का कॅमेऱ्यात का?
आहेत ना,
एकदा त्यामुळे बघा बरं, चेक करून बघा.
ते तुमचं काम आहे, मी काय करू?
त्या ऍक्सेस द्या आम्हाला. चला
घ्या. वरती वरती वरती.
CCTV footage sir आम्हाला द्या तुमचे.
CCTV footage आहे ना तिकडं.
हो, पाठवून द्या लॅबला.
अरे याला CID कोणी बनवलाय? आंधळ्या वर बघ.
वर आहे का? अरे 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 मी ह्याच्यात बघतोय.
नाही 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 सर, याचे फुटेज मागून घ्या सर.
येल काढायला.
बस झालं.
मला त्यांच्यावर शंका वाटते थोडी, हे चोर दिसत आहेत.
नाही सर, माग थोडं मागे, थोडं मागे.
अरे तुला काय माणसं.
पुढे घे पुढे घे पुढे घे, घे माग घे माग घे माग माग घे, घे पुढे घे, थोडं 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 थोडं.
हा.
टोक टोक तबाक तबाक तबाक. हेच आहे ते मला वाटतंय.
यांनी दोघांनी काळा शर्ट घातला, काळा शर्ट सर.
कोण आहे ते? दोघांचा शोध घ्यायला पाहिजे आपल्याला लवकरात लवकर. दया गाडी काढ.
हो काढतो.
सर हे हेच हेच हां, हेच सर.
हेच का दुकान?
सर, तुमचा फोन आला होता आता CID.
हो, मीच केला होता फोन.
म्हणजे हाच तो, म्हणजे ह्याने आधी चोरी केली आणि मग फोन केलाय.
नाही सर, त्यांनी फोन केला होता.
नाही ह्याने फोन केला चोरीसाठी.
हो हो, फोन केला सर.
हो, मीच केला होता फोन.
काय काय इशू?
अहो, चप्पल चोरीला जाते आता.
चपल्या किती गेल्यात?
तुमची का तुमच्या गावात सगळ्यांची?
सगळ्याच गावातले जाते आता.
अरे बापरे, कॅमेरा वगैरे आहे का इथे?
CCTV footage आहे ना बाहेर.
चेक करायला लागलं. दया कॅमेरा चेक करतो वर.
ठीक आहे, चालतंय सर.
तर अभिजित तुला काय गावतं का ती तू सर्च कर इथं. वर मी मला तोंडाला काय भेटतं का बघतो. ह्याची गोरा होईल का मी? नाही हो सर. ह्याच्यात चपल्या होतील का आपल्याला
कशात
या डबड्यात?
साहेब चप्पल येते.
काय करायला? सोन्याची चप्पल आहे, चप्पल शोधली पाहिजे मला पहिली.
अरे बघू दे की मला साहेब, तू आहे का मी आहे?
आमचं सर तुम्ही साहेब आहे, साहेब चेक करा मला तुम्ही. सर मागे
काहीतरी बघ. अरे, लाका. अरे इथं चपल्या शोध ती ठेव खाली. बांगपाडे आला का इथं? एक तर 4 महिन्यांचा केस.
सापडली सापडली सापडली.
अरे माझी आहे ती बाबा, माझी चप्पल आठवत आज मग 4 महिन्यांनी केस आली, परत जावं लागेल वडापाव तळाय, केस सॉल्व झाले तर.
तुमची आहे का? मला वाटलं सापडली चप्पल आपल्याला. नाही साहेब, काही सापडलं नाही तुम्हाला.
नाही यार, तुला गावला काय सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये?
चेक करतोय सर.
अरे स्क्रीन तर चालू कर की पहिली.
हा, सॉरी सर.
हा बघ आता. अया हे तर काय गावा ना. एक काम कर, इथले हे एवढे सॅम्पल गोळा करून घे पहिले लवकर.
चपला चोरीला जातात फार. काय उपाय केला पाहिजे?
CIDला फोन केला पाहिजे. हॅलो, हा हा, अजून एक केस कुठे? बर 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 सर, अजून एक केस आली.
केस आले अजून एक 5 मिनिटं दया, पटके सॅम्पल गोळा कर, चल लवकर.
हो. ठीक आहे. हां
अरे मला बाहेर काढ, कुठलं मी ह्याच्यात.
सर, यांचा फोन आला होता.
यांचा फोन आता कुठं आहेत ना?
हो.
ठीक है, ढूंढो सुधा ढूंढो, मुझे वो चप्पल चाहिए, सोने की चप्पल है. कुछ ना कुछ तो मिलेगा दया, इधर कुछ ना कुछ तो मिलेगा. लगा इधर गाड़ी में खोला आलो का? सुराग ढूंढो ढूंढो ढूंढो, कुछ तो मिलेगा दया,
सॉरी साहब, सॉरी. कुछ नहीं मेरा साहब.
कुछ तो मिलेगा, कुछ तो मिलेगा.
सर सर
अजित, ही बघ काय ओरडते बघ धरणं.
सर मा नाजित नाही, अभिजित अभिजित.
हीच काय अभी अभी जा बघ काय ओरडते ती.
सर सुराग मिल गया सर.
सुरा गावला
ए अंगूठी उस
हो ना हो. अभिजीत, इसको देख के तुमको क्या पता लगता है?
मेरे को लगता है यार अंगूठी उसी का होगा, वो चोर का.
कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है.
हे सालुंकी के पास भेज देते सर.
इसको पैक करो, डॉक्टर कालू के पास देना पड़ेगा इसको, लैब में भेजते हैं. दया गाड़ी निकालो.
चलो.
चला घ्या केळ, घ्या केळ, खा केळ, घ्या केळ, खा केळ.
भाऊ कशी कशी दिली केळ? हा कशी दिली केळ?
100 रुपये किलो.
एवढी?
हा.
बरं, कसली आहे ती केळ?
मोठी आहेत.
कशात देणार?
पिशवीत.
बरं द्या, अर्धा डझन द्या.
हा. फोन आलाय का? अरे सरांचा फोन आलाय.
भाऊ केळ दे ना आहे भाऊ.
ए थांब जरा एक मिनिट.
अहो द्या की केळ.
4 वर्ष झाले आपल्याला केळ विकून.
हातात काय केळ आली का?
केळ पण नाही आलं आणि काहीच नाही आलं.
मग?
आता आपल्याला केस आली एक.
हा. ACP sir येतो म्हणल्यात ना भेटायला.
आता आपण ABCD Pradyuman sir का?
हा.
येईल येईल. आता आपल्याला केस भेटली.
हा.
आता आपण मोठं दुकान टाकू केळीचं. पण
हा, हे बारकं दुकान नको आता, आपण मोठं दुकान काहीतरी मोठं हे करू. चल.
त्यांना सांगा नको आपण आधी केळी विकत होतो.
का सांगतो ना ACP सरांना.
नको सांगू.
कुठंतरी जॉबला होतो, कुठंतरी लॅबमध्ये कामाला होतो, असं काहीतरी दाखवू.
हा हा हा
दया, तोड दे दरवाजा.
नको नको, आपल्या साळुंकेच आहे, परत ते गेला किरकिर आहे.
एवढं पण खरे. खोल दरवाजा.
चला सर.
चालून के आपल्याला केस आली नवीन, त्याचा तेवढा शोध लावा.
हा. लावणार लावणार.
अजित, त्यांना प्रूफ दे, आपले सबूत दे त्यांना.
डॉक्टर चाळून की आहे का सॅम्पल? हे ते आम्हाला दुकानात सापडले.
बघतो बघतो बघतो.
नीट चेक कर.
शी, चेक करतो.
सर, एवढे दिवस कुठे होते तुम्ही?
थांबा, काम चाललंय जरा, थांबा ना. सर, हे रेड चिल्ली टाका.
चायनीजचं दुकान नाही टाकायचं आपल्याला आता. केळ विकून विकून आपल्याला केळ पण भेटले नाही.
पोट आलंय सर तुमचं बाहेर केळ ऐकून.
हा, ते लक्षात नाही माझ्या.
ए, इथं काय मालिश करायला आला का रे?
मला वाटलं तुम्ही असं करताय म्हणून बघा कसं वाईट होईल.
अभिजित सर.
अरे, इथं कुत्र्याची केस आहेत.
हा, नीट चेक कर, माणसं जास्त त्याला परत मशीन टाक परत नीट.
सर, परत चेक करा तुम्ही.
परत नाही होत चेक, एकदाच चालते मशीन बंद पडते.
चोर तो कुठल्या परिस्थितीत मला गावला पाहिजे. त्यांनी सोन्याची चप्पल चोरली आहे.
गावणार गावणार.
हो.
ही कुत्र्याची केस आहेत.
कुत्र्याची नाही, माणसाचं सॅम्पल तो माणसाचं माझ्या हाताने उचलून आणलाय. आबी सांगितलं तुम्ही.
हा,
स्वतः हाताने उचलला ह्या हाताने.
ही घेऊन जावा.
चेक करा, चेक करा, चेक करा.
सर, डार्क सोया टाका.
चायनीजचं दुकान नाही टाकायचं आपल्याला.
Sorry sir,
ए, त्याला घातला हो.
आधी केळाचं बंद केलंय.
sorry sorry sir, sorry sir, sorry sir.
ए, बंद पडेल. त्याला कुठं आणलं उचलून?
आहे तो आमचाच माणूस आहे.
दया आहे दया.
दया, तुला कोरोनामध्ये पास झाला का?
कोरोनामध्ये पास झालाय तो.
दया सर, हात नका लावू.
अरे, हे कुत्र्याची केस आहेत.
नाही नाही नाही, असं होऊच शकत नाही.
हे बघा तुम्ही वास घेऊन एकदा.
नाही लक्षात आहे काय?
झिंझिण्या आल्या का?
काय मिस केलं तुम्ही आज?
कुठं आल्या?
नाकात.
मला वाटलं कशात.
सर चेक करू मी?
करा.
खाऊ नकोस ए.
बोचून राहील.
बुचू काय?
काढून के काही करून आपल्या चोराला शोधून काढायचं आहे.
हा.
तू तोवर सगळं चेक करून ठेव, व्यवस्थित रिपोर्ट बनव. आलोच माघार तोवर मी.
हा, ये.
चला मी.
चला.
त्याला आणू नको परत जायला परत.
ऐका ना, गोरवाला आहे.
हा. गोर व्हायला मी पण काळा आहे, तुला कशाला गोर व्हायचे? काळ्या मातीतली काळी माणसं आपण.
जा जा.
अरे ही काळे कुत्र्याची केस आहेत.
नाही यार साळुंके, सबूत येतो. नीट चेक कर ना, नीट चेक कर तू.
कसला सबूत ते? ABCD Pradyuman काय आणतंय चेक करायला? काळे कुत्र्याची केस आहेत.
सबूत येतो. अरे साळुंक्या, तुझी एक्सपेरिमेंट करायची लायकी नाही तुझी. तू केळ इक,
ए, घ्या केळे, खा केळे, 100 रुपये किलो. घेतो का केळे?
तूच खा.
सुजित, त्या दयाला 4 वेळा सांगितलं होतं, पप्पा के शोधला कुठे चोर, कुठे गेले चोर, चोर कुठे गेले, चोर गेले.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
असा आहे मान सुजित नाही, अभिजित आहे, अभिजित.
असू दे, असू दे, असू दे, चल. अभिजित, अभिजित
हॅलो, ठीक आहे, चालतंय सर. लागला एखादा शोध, त्याला भेटतो जाऊन मी.
भेटून जा तू, भेट त्याला. कसल्या परिस्थितीत चोर मला ते सापडले पाहिजेत.
नाही नाही,
जा लवकर, तू पुढचा शोध लाव.
मी जाऊ का?
100%.
तू कुठे त्याला बारके आहे, तू चोर मारते बद्दल तुला का तू नको जाऊ दे, तू येतो.
इथंच दिसतंय गाडी, त्याचीच दिसते. बर, ए, कुठे रे, कुठे आहे?
होय, मला नाही माहिती.
कुठे आहे तो? कुठे आहे तो सांगशील का? सांग लवकर, सांग लवकर, कुठे आहे तो?
नाही, मला माहिती नाही, माहिती तर.
सांग लवकर, तो कुठे आहे?
हा, माहिती आहे, माहिती आहे, सांगतो सांगतो सांगतो, फोन करतो.
कुठे आहे सांग. फोन लाव त्याला, फोन कर त्याला. कुठे आहे तो त्याला सांग की CID काय नाहीये, फक्त त्याला विचार फोन कुठे येतो, बाकीचं काय विचारू नको. काय जगाट गेलं.
हा, विचारतो विचारतो विचारतो.
फोन कर.
हॅलो, कुठे आहे? हा, बर बर, चालतंय. ह्या ठिकाणी आहे, वावरात आहे.
ठीक आहे.
हा.
हॅलो सर, हां, एक जण तर गावलाय, दुसरं जण वावरात आहे काहीतरी, त्याला पण जातो शोधायला. हो, अभिजित सरांना नाही तर कोणाला तरी पाठवून द्या. ठीक आहे, अभिजित सर बाहेर गेले. ठीक आहे, कोणाला तरी पाठवून द्या, त्याला घ्यायला.
आता लका कुठली चोरी करायची? आज काहीतरी जुगाड केलं पाहिजे चपलीचं.
ए, थांब, ए, ए, थांब. ए, धर, धर, धर.
CID, CID, थांब. CID, CID.
ए, धर, धर, धर.
I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.